बाळाला पोटामध्ये कोण वाढवतं? नऊ महिने कोण वाढवतं? जोरात बोला, कोण? जन्माला कोण घालतं? आई. दूध कोण पाजतं? आई. आंघोळ कोण घालतं? कपडे कोण धुतं? केस कोण विंचरतं? जर सगळंच आई करते, आईचं नाव कुठं होतं का बाळाच्या नावापुढे होतं? परंतु आपल्या संघटनेच्या ताई विदुलता ताई, आपली ताई भाऊंची मुलगी सोनूताई, ज्या आता वसईला हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात उभ्या आहे निवडणुकीला, त्याने एक मागणी केली सहा सात वर्षापूर्वी की जर बाई सगळं करते, नऊ महिने बाळाला उदरात वाढवते, कळा सोसते, दूध पाजते, जन्माला घालते, कधी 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 बाळ जन्माला येताना आई सुद्धा मरते, एवढ्या वाईट वेदना होत असतात आणि त्या बाईचं अस्तित्व कुठंच नाही, आईचं अस्तित्व कुठंच नाही. म्हणून बाळाच्या नावाच्या पुढे आईचं नाव लावा अशी आपण संघटनेने मागणी केली आणि ज्यांना आपण आता मतदान करायला सांगतो त्या सरकारने ती मान्य केली. मग द्यायचं की नाही मतदान? द्यायचं की नाही मतदान? त्याचबरोबर आदिवासींना घरकुला योजना आली. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदींनी घरकुल योजना आणली. एकही कातकरी घरकुलापासून वंचित राहणार नाही. परंतु घर बांधायला जागा आहे का आपल्या लोकांकडं? मग भाऊनी मागणी केली. भाऊ आदिवासी आढावा समितीचे अध्यक्ष आहेत, कॅबिनेट मंत्री दर्जा त्यांच्याकडून, आणि सरकारकडे मागणी केली की माझ्या प्रत्येक आदिवासी वस्तीला त्यांना घर बांधण्यासाठी शंभर गुंठे जागा द्या. किती? आता आपण बसलो ना एवढे जागा, एवढी एवढी मोठी, ही एक गुंठे, याच्यापेक्षा थोडी अजून जास्त, ही कमी आहे गुंठ्याला, तेवढी अशी शंभर गुंठे जागा द्या. आणि त्या या सरकारने काय केली, मान्य केली आणि आमदार आमदार साहेबांनी सुद्धा तिथे आपल्याला मदत केली तो कायदा करायला. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला शासन परिपत्र आलं, आता तुम्हाला घर घर बांधायला जागेची अडचण येणार नाही. मी तुम्हाला सांगेन, डोंगर माथ्यावर जर जागा उघडी असेल, आहे का कोणाच्या कब्जात असेल तर घेऊ नका. डोंगरावर असेल तर अडीच गुण एकर जागा, शंभर गुंठे जागा, झाडं तोडू नका, गवत काढा, तिथे आजूबाजूला झोपडी बांधा. त्या घरपट्ट्या कशा मिळवायच्या आपण संघटनेचे कार्यकर्ते करतील, त्याच्याबद्दल तुम्हाला काळजी करू नका. आणि ती जागा नावावर करण्यासाठी ग्रामपंचायतीकडं तीन दोनचा प्रस्ताव आपण पत्र दिला ना कल्पेश भाऊ, बरोबर? तुम्ही केलं का जागा साफ? नका करू, काय गरज नाही, अजिबात करू नका, बरोबर? हे कार्यकर्ते करतील का? यांनी तुम्हाला सांगितलं की नाही?
बरोबर. मग नाही ते देणार नाही जागा, तुम्ही काय हे करा, साफ करा. उद्या परवापासून काम चालू करा. फॉरेस्टर अडवायला आला त्याला सांगा आम्ही साफ करतो, आम्ही जंगलाचं रक्षण करतो, पण एकही झाड तोडायचं नाही. तोडले तर जबाबदार तुम्ही, बरोबर? झाड तोडायचं नाही, बरोबर. त्याचबरोबर एक चांगला अतिशय दुसरा एक निर्णय घेतला या सरकारने. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, या शासनाने अतिशय चांगला निर्णय घेतला. तुम्ही माहेरी जाता की नाही? जाताय ना? बसने जाताय का रिक्षेने? बसने का? किती? निम्मे. म्हणजे या सरकारने महिलांसाठी काय केलं? अर्ध तिकीट. चांगलं काम केलं की नाही? मग कोणा काय करणार आपण? महिलांना जर अर्ध तिकीट दिलं, महिलांना जर पंधराशे रुपये दर महिन्याला सरकारने दिलं तर कुटुंब चालवायला मदत झाली की नाही? बरोबर. मग काय करणार? भावाला मतदान करणार? हा, भावाला करणार का कोणाला करणार? नक्की म्हणजे आपला शांताराम भाऊ, बरोबर आहे. कोणतरी हे पत्र वाचून दाखवा. हे हे पत्र म्हणजे नाव वाचून दाखवा उमेदवाराचं. दाखव, कॅमेरा समोर दाखवते नाव, ते ते कॅमेरा समोर नाव दाखव पूर्ण. काय आमदारांचं नाव लिहिलंय
आपल्या
वाचून दाखव नाव काय ते दाखव.
आपल्या भिवंडी ग्रामीणचे जे आमदार आहेत त्यांचं पूर्ण नाव, ज्याला आपण आपल्या संघटनेने पाठिंबा दिलाय, त्याचं पूर्ण नाव आहे शांताराम सीताबाई तुकाराम मोरे.
काय नाव लावलं त्याने? शांताराम सीताबाई तुकाराम मोरे. एकमेव आताचा उमेदवार जो निवडणुकीला उभा आहे त्यांनी आपल्या पत्रकावर नाव लिहिलंय, आपल्या आईच्या नावाचं पत्रक छापलंय, आईला सन्मान दिलाय. दुसऱ्या उमेदवारांनी केलं का? त्यांना त्यांच्या आईचं नाव घ्यायला लाज वाटते का? ते मत मागायला आल्यावर विचारा की बाबानो तुम्हाला आम्ही मत का द्यायचे ते तर सांगा. आमची महिलांची मतं पाहिजेत ना, आया बहिणींची मतं पाहिजेत ना. मग तुमच्या नावाच्या पुढे तुमच्या आईचं नाव लिहायला काय लाज वाटली तुम्हाला? सांगाल की नाही? दुसरं काय बोलायचं नाही, मत मागायचं त्यांना अधिकार आहे की नाही? पण तुम्ही तुमच्या आईचं नाव का छापलं नाही, का लावलं नाही? जर तुम्ही तुमच्या आईचं नाव लावू शकत नाही तर तुम्ही आमच्या आया बहिणींची कामं काय करणार?
राहतील का उभे तिथे? राहतील राहतील. अजून एक महत्वाचा शेवटचं सांगतोय, महत्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला, भाऊनी त्यांना घ्यायला लावला आपल्या संघटनेने. आधार कार्ड, जातीचा दाखला, जॉब कार्ड, रेशन कार्ड काढायला आपल्याला भिवंडीला जायचं लागायचं की नाही? आता तिथे जायची गरज नाही. कुठं जायचं आता? ग्रामपंचायतला. शाबास, भीमाबाईसाठी टाळ्या वाजवा, तिला माहित. ग्रामपंचायतीकडे जायचं. ती संपूर्ण जबाबदारी या महाराष्ट्र सरकारने ग्रामपंचायतीवर दिली. आपली निशाणी काय आहे? काय बरोबर? वीस तारखेला त्याच्या समोरचं बटन दाबून काय करायचंय? विजय करायचंय. आणि आपला उमेदवार विजय करण्यासाठी आपला प्रत्येकाचं बहुमूल्य मत आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही चांगला या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.